shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सर्व अमावास्या तिथींना विशेष महत्त्व आहे. यापैकी चैत्रअमावस्या तिथी विशेष महत्त्वाची आहे. यावेळी 27 एप्रिलला चैत्रअमावस्या आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. अमावास्येला पूर्वजांची पूजा करण्याला एक विशेष विधी आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो. यासोबतच अमावास्येला स्नान आणि दान केले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख आणि समृद्धी टिकून राहते. असे म्हटले जाते की जर पूर्वज रागावले तर कुटुंबावर संकट येऊ लागतात आणि पितृदोष निर्माण होतो. पूर्वजांची नाराजी दूर करण्यासाठी विशेषतः अमावास्येला पूर्वजांची पूजाही केली जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावास्या तिथी 27 एप्रिल रोजी पहाटे 4:49 सुरू होईल, तर ती तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 एप्रिल रोजी मध्यरात्री 1 वाजता संपेल आणि उदय तिथीनुसार अमावास्या तिथी ही रविवारी म्हणजेच 27 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. चैत्र अमावास्येला गरजूंना अन्न, कपडे, पैसे, तांबे, काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. दान केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि ते आनंदी होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देतात. विशेषतः जर घरात वारंवार अशांतता, आजारपण किंवा आर्थिक संकट येत असतील तर हा उपाय अत्यंत फलदायी ठरतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणून चैत्र अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकटं, अडचणी, दोष दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तो उपाय कधी करायचा, कसा करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:10 ते पहाटे 4:52 असणार आहे. आणि आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं म्हटलं जातं की आपण ब्रह्ममुहूर्तावर जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. चैत्र गंगा किंवा यमुनासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं हे विशेष पवित्र मानले जाते. पौराणिक मान्यतानुसार असे मानले जाते की असं केल्याने शरीर आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतात, भूतकाळातील पापापासून मुक्तता मिळते. या दिवशी स्नान केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मानसिक शांती मिळते. स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजळ मिसळून स्नान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करा. स्नान केल्यानंतर तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचे. त्यामध्ये जर गंगाजल असेल तर ते टाका, थोडेसे काळे तीळ आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध मिसळा आणि आपल्याला सूर्यदेवाला हे जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला संतुष्टी प्राप्त होत असते. तसेच आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि शांती देखील येते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला चैत्र अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला या उपायाकरता कणकेपासून दिवा तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. तर आपल्याला काय करायचं, कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून अशा 4 दिशेला 4 लांब वातीही टाकायच्यात. अर्थात काय तर आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेलच टाकायचं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला काळी किंवा पिवळी मोहरीही टाकून घ्यायची आहे. मोहरीचं तेल जे आहे ते आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दुर्भाग्य दूर करण्याचं काम हे करत असतं. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता आपल्या मुलांना आपल्याला आसनावर बसवायचं आहे. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये 5 अखंड काळे उडीद तसेच 5 काळी मिरीसुद्धा घ्यायचे आहेत. आता हे उडीद आणि काळी मिरी जी आहे ते आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या मुलांच्या डोक्यावरनं ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे गोलाकारमध्ये 3 वेळा फिरवून घ्यायचा आहे. जेव्हा हा दिवा आपण आपल्या मुलांवरनं उतरवणार असतील त्यावेळेस आपल्याला आपल्या मनामध्ये सकारात्मकता ठेवायची आहे की हा उपाय केल्यामुळे माझ्या मुलांच्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहेत, दोष आहेत, सगळे दूर झालेले आहेत आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे.
आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक दिवा हा तयार करून घ्यायचा. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळे दोन दिवे जे आहेत ते आपल्याला तयार करायचे आहेत. एका मुलावरनं उतरवलेला दिवा जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. एकदा मुलांवरनं दिवे उतरवले की आपल्याला लगेचच ते दिवे घेऊन घराच्या बाहेर जायचं आणि एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांची भरभरून कृपाही होत असते. आता तुमची मुलं नोकरी किंवा व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणाकरता बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकतात की अगदी मुलांना व्हिडिओ कॉल करा आणि त्यामधनं तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण अमावास्येच्या दिवशी जेवढी पण आपण उपाय नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर करण्याकरता करतो ते नेहमी कारगर ठरत असतात. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.